नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या सर्व शेतकरी बांधवांना पडलेला एकच प्रश्न आहे, तो म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता नक्की आमच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे आणि जमा होणार आहे तर तो नक्की किती रुपयांचा जमा होणार आहे आणि यासाठी महत्त्वाची कोणकोणती कामे शेतकरी बांधवांना करायची आहेत, या सर्वांची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये भरपूर अशा कमेंट्स आलेल्या आहेत की नक्की PMचा 20वा हप्ता आणि नमोचा 7वा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का, येणार आहे तर ते किती रुपयांचे येणार आहेत आणि नक्की किती तारखेला येणार आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी खास आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, लक्षात हे घ्यायचं आहे की पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे आत्तापर्यंत आपण 19 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि आता आपल्याला प्रतीक्षा आहे ती म्हणजे 20व्या हप्त्याची. मित्रांनो, यापूर्वी आपल्याला 3 कामे महत्त्वाची करावी लागत होती. यामध्ये लँड शेडिंग असेल, आधार शेडिंग असेल आणि eKYC असेल. तर यामध्ये आता एक नवीन ऑप्शन टाकण्यात आलेला आहे, तो म्हणजे शेतकरी बांधवांना फार्मर ID card हे काढून घेणं गरजेचं आहे, अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे फार्मर ID card नसेल तर तुम्हाला येणाऱ्या PM किसानच नाही तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि याचबरोबर कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येक शेतकरी बांधवाने आपलं फार्मर ID card हे काढून घ्यायचं आहे. यासाठी अद्याप म्हणजे अजून 15 दिवसांचा कालावधी आहे. तर या कालावधी मध्ये तुम्ही तुमचं फार्मर ID card काढून घ्यायचं आहे. अन्यथा जर तुम्ही ते काढून घेतलं नाही तर तुम्हाला कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ हा भेटणार नाही. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी दोन्ही हप्ते एकत्र येणार का? तर हो, हे दोन्ही हप्ते शेतकरी बांधवांना एकत्र येणार आहे. तर या निधीमध्ये वाढ होणार का असाही प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेला आहे. तर मित्रांनो, या निधीमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ होणार नाहीये. म्हणजे आतापर्यंत आपण जसं की PM किसानचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे एकूण आपण 4000 रुपयांचा लाभ घेतलेला आहे. त्याच पद्धतीने येणाऱ्या PM किसानचा 20व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे एकूण आपल्याला 4000 रुपयांचाच येणारा हप्ता हा भेटणार आहे. जसं की विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढ करणार आहोत, परंतु अद्याप त्यांनी तसा प्रकारचा GR काढलेला नाही किंवा त्या रकमेमध्ये वाढ करण्यात आलेली नाही. त्यामुळे जसं की आपण अगोदर सुद्धा 2000 रुपयांचा लाभ घेतलेला आहे, त्याच पद्धतीने येणाऱ्या हप्त्यांचा सुद्धा आपल्याला प्रत्येकी 2000 रुपये असाच लाभ भेटणार आहे. मित्रांनो, आता महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी आपल्याला कोणती 4 कामे करावी लागणार आहे हेही आपण जाणून घेतलेलं आहे. त्यानंतर नक्की दोन्ही हप्ते एकत्र येणार का? तर हो. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नक्की कोणत्या तारखेला हा हप्ता जमा होणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारच्या माध्यमातून आपल्याला हा निधी भेटत असतो. म्हणजे राज्य सरकारकडून PM किसान, केंद्र सरकारकडून नमो शेतकरी.
अशा दोन्ही योजना आपल्याला चालू आहेत आणि दोन्ही योजनांचे पैसे आपल्याला भेटत आहे. तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही शासनाच्या माध्यमातून जर आपण विचार केला किंवा या दोन्ही सरकारच्या माध्यमातून नमोचा 20वा हप्ता, सॉरी नमोचा 7वा हप्ता आणि PMचा 20वा हप्ता या हप्त्यांची नक्की केव्हा भेटणार आहे याची अधिकृत तारीख आपल्यापर्यंत आलेली नाही किंवा अधिकृत तारीख ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी स्पष्ट केलेली नाही, त्यामुळे फिक्स तारीख माहीत नाही. परंतु मित्रांनो, जर आपण एकंदरीत या मागच्या व्हिडिओंचा किंवा या मागच्या PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा जर लाभाचा जर विचार केला तर जून महिन्यामध्ये हा लाभ शेतकऱ्यांना भेटत असतो. याचं कारण असं आहे की जून महिन्यामध्ये शेतकरी बांधवांची पेरणीची वेळ असते आणि शेतकरी बांधवांना पेरणीसाठी खते बी बियाणे खरेदी करण्यासाठी शेतकरी बांधवांना थोडासा उपयोग व्हावा यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतकरी बांधवांना हा हप्ता वितरित करत असते. त्यामुळे मित्रांनो 22 जून या तारखेपर्यंत किंवा 22 जून ते 25 जून या तारखेदरम्यान आपल्याला PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजने दोन्ही योजनांचे प्रत्येकी 2000 रुपये असे एकूण 4000 रुपयांचा लाभ आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर मित्रांनो, आता याबरोबरच शेतकरी बांधवांना अनेकही प्रश्न पडलेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे शेतकरी कर्जमाफी. तर शेतकरी कर्जमाफीबद्दल सुद्धा आपण महत्त्वाची अशी अपडेट जाणून घेणार आहोत ते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.